New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी आणि परिसरात वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. यासाठी लागणारी बिमं, सुताच्या कोणाची बाचकी, कापडाचे तागे यासह कच्चा आणि उत्पादित माल वाहतूक करण्यासाठी लहान मोठ्या टेम्पोचा वापर केला जातो. अनेक वेळा या टेम्पोतून क्षमतेहून अधिक माल वाहतूक केला जात असल्यानं वाहतुकीला अडथळा होतो, अपघातही होतात. दोन महिन्यांपूर्वी बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पो आणि दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीस्वाराचा मृत्यूही झाला होता. त्यानंतर अशा प्रकारच्या धोकादायक वाहतुकीला चाप लावण्याची मागणी जोर धरू लागल्यानं वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाईचा सपाटा लावला होता. या कारवाईमुळे टेम्पो चालकांनी आंदोलन करून दंडात्मक कारवाई थांबवण्याची मागणी केली होती. अखेर कायदा आणि व्यवहाराची सांगड घालण्याचा निर्णय झाल्यावर आंदोलन मागं घेण्यात आलं होतं. तरीही क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात वाहतूक होत असल्याचं वारंवार दिसून येतं. आज सुताचे बीम घेऊन पंचगंगा साखर कारखान्याकडून इचलकरंजीत येणारा छोट्या टेम्पो स्वागत कमानीजवळ आला असता बीम बांधलेली दोरी तुटल्यानं टेम्पोतील दोन बीम रस्त्यावर पडली. ही बीम टेम्पोच्या मागून येणाऱ्या दोन दुचाकीस्वारांना धडकल्यानं ते खाली पडून जखमी झाले. यावेळी टेम्पो चालक आणि जखमी दुचाकीस्वार यांच्यात शाब्दिक वाद झाला. तर नागरिकांनी ज्या सायझिंगची बीम आहेत त्या मालकास बोलवून घेण्याची मागणी केली. काही नागरिकांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेलं. सुमारे अर्धा तास हा गोंधळ सुरूच होता. तरीही पोलीस नागरिकातून अथवा वाहतूक पोलीस घटनास्थळी फिरकले नसल्यानं नागरिकातून संताप व्यक्त होत होता. तसंच अशा प्रकारे होणारी धोकादायक वाहतूक कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी होत आहे.